केंद्रीय कर्मचारी व निवृत्तीधारकांना आनंदाची बातमी मिळाली आहे. ती म्हणजे मोदी सरकारच्या मंत्रिमंडळाने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मंजुरी दिली आहे. यामध्ये देशातील एक कोटींहून अधिक केंद्रीय कर्मचारी व निवृत्तीधारकांचा समावेश असणार आहे. नवा वेतन आयोग नेमका कधी स्थापन केला जाईल हे अजून स्पष्ट झालं नाही. मात्र तरी एका वर्षात आयोगाला शिफारसी सादर कराव्या लागणार आहेत. त्यामुळे केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना वेतनात येत्या काळात घसघशीत वाढ होणार आहे. वेतन आयोगाचे काम काय असतं आणि शिफारसी काय असतात, तसेच या केंद्र सरकारच्या वेतन आयोगात कोणाकोणाचा समावेश असतो, सगळं समजून घेऊयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आरती, आपण पाहतात BAKHARLive. वेतन आयोग साधारणपणे दर दहा वर्षांनी स्थापन केले जातात. पहिला वेतन आयोग एकोणीसशे सेहेचाळीस मध्ये स्थापन करण्यात आलेला. एकोणीसशे सत्तेचाळीस पासून स्वातंत्र्यानंतर देशभरात एकूण सात वेतन आयोग स्थापन करण्यात आलेत. मनमोहन सिंग यांच्या सरकारच्या काळात सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसी लागू करण्यात आलेल्या. या आधीचा आयोग दोन हजार सोळा मध्ये लागू करण्यात आला. सातव्या वेतन आयोगाचा कार्यकाळ दोन हजार सव्वीस मध्ये संपतोय. त्यामुळे केंद्रीय कर्मचारी संघटनांकडून सातत्यानं आठव्या वेतन आयोगाची मागणी करण्यात येत होती. आठव्या वेतन आयोगाच्या शिफारसी लागू झाल्यानंतर केंद्र सरकारच्या सुमारे एकोणपन्नास लाख सरकारी कर्मचाऱ्यांना आणि अडुसष्ट लाख पेन्शनधारकांना वेतनात आणि भत्त्यांमध्ये वाढ आता होणार आहे. वेतन आयोग काय काम करतं समजून घेऊयात. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन रचनेचा आणि भत्त्यांचा आढावा घेण्यासाठी वेतन आयोग नेमण्यात येतं. आयोगाकडून केंद्र सरकारच्या कर्मचारी आणि पेन्शनधारक तसेच संरक्षण दलाला देण्यात येणाऱ्या वेतन आणि भत्त्यांबाबत शिफारस करतं. तसेच वेतन आयोगाकडून सर्व केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचे आणि पेन्शनधारकांचे वेतन निश्चित करण्यात येतं. मात्र वेतन आयोगाच्या शिफारसी स्वीकारणं सरकारला बंधनकारक नाही. सरकारला हवं असल्यास ते शिफारसी स्वीकारू शकतात. तसेच आर्थिक परिस्थितीसह धोरणांचा विचार करून शिफारसी नाकारण्याचा पर्यायही तिथं मिळू शकतो. त्याचबरोबर वेतन आयोगाकडून केंद्र सरकारला शिफारसी करताना सध्याची आर्थिक परिस्थिती, महागाई, सरकारची आर्थिक परिस्थिती आणि इतर अनेक घटकांचा यामध्ये विचार करण्यात येतो. सातव्या वेतन आयोगानुसार केंद्र सरकारी कर्मचारी अधिकारी, नागरी सेवांमध्ये असलेले कर्मचारी अधिकारी यांचा वेतन आयोगात समावेश असतो. सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम आणि स्वायत्त संस्थांचे कर्मचारी, ग्रामीण टपाल कर्मचारी हे वेतन आयोगाच्या कक्षेत येत नाहीत. याचा अर्थ असा की इंडियन ऑइलमधील कर्मचाऱ्यांना वेतन आयोग लागू होत नाही. त्यांच्यासाठी त्या सार्वजनिक कंपनीकडून वेतन श्रेणी निश्चित करण्यात येतं. काही अहवालानुसार केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या किमान पगारात एकशे अडुसष्ट टक्क्यांनी वाढ होण्याची अपेक्षा असते.
कर्मचाऱ्यांना सध्या सातव्या वेतन आयोगात अंतर्गत किमान मूळ वेतन अठरा हजार रुपये प्रति महिना मिळत. आठव्या वेतन आयोगात किती वेतन वाढ होईल याची नेमकी माहिती समोर आलेली नाही. सातव्या वेतन आयोगाच्या वेतनवाढीच्या बाबतीत कर्मचारी संघटनांनी तीन पूर्णांक अडुसष्ट फिटमेंट फॅक्टरची मागणी केली होती, पण सरकारनं दोन पूर्णांक सत्तावन्न फिटमेंट फॅक्टरचा निर्णय घेतलाय. फिटमेंट फॅक्टर हा पगार आणि पेन्शन मोजण्यासाठी वापरला जाणारा गुणक आहे. सातवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर कर्मचाऱ्यांचे किमान मूळ वेतन दरमहा सहा हजार रुपयांवरून अठरा हजार रुपये झालं होतं, तर किमान पेन्शन पस्तीस हजार रुपयांवरून नऊ हजार रुपये झालं. जास्तीत जास्त वेतन दोन लाख पन्नास हजार रुपये आणि जास्तीत जास्त पेन्शन एक लाख पंचवीस हजार रुपये झालेलं. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधल्या माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.